वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना हमें आता है. मोहब्बतें लुटाऊंगा मैं, छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा.
Abhijeet Sawant, खूप खूप स्वागत आहे तुमचं व्हायरल कट्टामध्ये.
धन्यवाद.
Big boss Marathi च्या घरातून तुम्ही बाहेर आला आहात, फिनाले करून बाहेर आला आहात. कसं वाटतंय इतक्या दिवसांचा प्रवास करून?
खूप छान मजा येते. आता परत एकदा मोकळं आभाळ दिसतंय, घरं, घरामधले लोक दिसत आहेत, तर खूप आनंद आहे एकदा परत नॉर्मल लाईफमध्ये येण्याचा.
नॉर्मल लाईफमध्ये परत आल्यावर सगळ्यात पहिली गोष्ट काय केली Abhijeet Sawant?
काय नाही, फॅमिलीला भेटलो पहिलं तर, आणि सगळ्यांना मिठी मिठी मारून आम्ही आता आता पहिला फोन बघितला, फोन चेक केला, तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी पहिल्या गेल्या.
आणि बायको आणि मुलींना आम्ही घरात पाहिलं जेव्हा फॅमिली राऊंडमध्ये, पण घरी आल्यावर जी भेट झाली असेल, मुलींनी काय सांगितलं?
हम्म.
कारण खूप छान समजावत होत्या त्या दोन्ही मुली अ, घरात जेव्हा आल्या होत्या तेव्हा.
हम्म.
तर ट्रॉफी मिळाली नाही बाबाला, तर काय म्हणाले ते?
हम्म. हां, थोडासा डिसअपॉइंटेड होत्या, त्यांना थोडंसं वाईट वाटत होतं ह्या गोष्टीबद्दल. पण थँकफुली एवढ्या नर्वस नाही झाल्या की एवढ्या सॅड नाही झाल्या की त्यांना, म्हणजे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हे घेतलं आणि अ, मला ते बघून पण खूप बरं वाटलं ॲक्च्युली.
पण बिग बॉसच्या घरात अ, म्हणजे हा सीझन खूप फेमस झाला याची कल्पना थोडी थोडी तुम्हाला घरात सगळे येऊन देत होते, पण बाहेर आल्यावर जी प्रसिद्धी तुम्ही बघितली असेल, एकच दिवस झालाय येऊन खरं तर, हे सगळं पाहून काय वाटतं?
हो. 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 खूप अ, बरं वाटतंय. ज्यासाठी आम्ही हा प्रवास, ह्या प्रवासामध्ये सामील झालो, ज्या वेळेला Bigg Boss Marathi season five करायचं ठरवलं पण होतं, त्या तो केवढा मोठा होईल, केवढा छोटा होईल काय माहिती नव्हतं. आणि हा एक प्रकारचा नेहमीच एक गॅम्बल असतोय अ, की शोमध्ये आल्यानंतर आप तो शो मोठा होईल की नाही होईल माहिती नसतं. पण अ, मी म्हटलेलं की जर जातोय तर चांगलंच करायचं. तर हा प्रवास सुरू होण्याच्या आधीच ठरवलं की ठीक आहे, जे काय होईल ते होईल. आणि आज खूप बरं वाटतंय, जो रिस्क आम्ही घेतलेला आयुष्यात तो खूप चांगल्या पद्धतीने सफल झाला.
पण अ, खूप छान खेळ खेळलात, पण काही प्लॅनिंग वगैरे करून गेला होतात का आणि ते तसंच घडलंय का?
हम्म. नाही, काही प्लॅनिंग नाही केलेली. मी जसा आहे अ, तसाच वागण्याच वागण्यासा वागण्याचं मी ठरवलं. कारण अ, मला नेहमी विश्वास होता की जर मी कोणतीही नकली गोष्ट किंवा प्लॅन केले तर प्लॅन तुटणारच आहेत. म्हणून जसं आहे तसंच वागा आणि त्याच पद्धतीने खेळा जसं आपण खेळू शकतो.
पण घरात असताना काही गोष्टी कळत नाही, कारण बाहेरचं काहीच माहिती नसतं. पण Abhijeet Sawant, तुम्हाला कधी कळलं की आपण योग्य ट्रॅकवर आहोत खेळाच्या, हे कधी क्लिक झालं का?
हम्म.
की असं वाटत होतं की काहीतरी चुकतंय किंवा असं वाटत होतं की नाही आता आपण बरोबर आहोत?
हम्म, हम्म.
नॉमिनेशनमध्ये ज्या वेळेला सेफ व्हायचो आणि ते पण टॉप टूमध्ये जेव्हा सेफ व्हायचो तेव्हा मला कळायला लागलं. मी कधी नॉमिनेशन मध्ये टॉप टूच्या खाली उतरलो नाही. एकदा फक्त आर्या सेफ झालेली माझ्या आधी. त्या व्यतिरिक्त मी कधीही माझी पोझिशन नाही सोडली. त्यावेळेला मला वाटत होतं की मी जे करतोय ते व्यवस्थित चाललं आहे आणि असंच करत राहिलं पाहिजे आणि त्यामुळेच मी तो ट्रॅक पकडून ठेवला. मी जे वागतोय, जसा होतो तसाच राहिलो.
पण बी टीमला जेव्हा म्हटलं गेलं की पिकनिक करतायत वगैरे, तेव्हा थोडं थोडं कुठेतरी तुम्ही तिथून उठून थोडे बाजूला बसायला लागू लागलात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामागचं काय कारण होतं की आपणही त्यांच्यातले एक दिसू नये अशी भीती होती मनात?
मला अ, नेहमी असं वाटायचं की मी ज्या कामासाठी इथे आलोय, ह्या शोसाठी मी इथे आलोय, त्या शोबरोबर ऑनेस्ट राहिलं पाहिजे. आणि जर आपल्याला अ, म्हटलं गेलं की पिकनिक करायला आपण गेलो तर तर मला वाटतं ते सगळ्यात मोठा गालबोट आहे. कारण अ, तुम्हाला अ, चांगले असो म्हटलं तर वेल अँड गुड, बट वाईट असो म्हटलं तरी वेल अँड गुड, तरी पण चालू शकतं. पण ॲटलिस्ट तुम्ही शोसाठी काहीतरी योगदान देताय. पण पिकनिक करायला आलं हा अ, खूपच अ, वाईट गोष्ट होती. त्यामुळे मी तिथे बसायचो नाही. त्यामुळे त्या त्यामधून मला उठायचं होतं नेहमी. तो टॅग मला नको होता कधीच.
आणि बी टीममधून तुम्ही सुरुवातीपासून खेळत होता, तुमच्या सगळ्यांची खूप चांगली मैत्री होती.
हम्म.
पण प्रवास शेवट शेवटपर्यंत जेव्हा आलात तेव्हा असं वाटत होतं का की आपण चूक केली या टीम, पश्चाताप झाला का बी टीम बरोबर खेळण्याचा?
हम्म. हम्म. नाही, माझ मी माझे मला एक चांगली गोष्ट वाटत होती की मी अ, बरोबर असल्यामुळे कधीही अ, मला माझा ट्रॅक बदलावा लागला नाही. लोक स्वतःच आपसूक जर ते चुकत होते तर फसले. जसं वैभव अ, वेगळ्या पद्धतीने गेला. अ, <clears throat> तर त्यामुळे ह्या ज्या त- मी कधी स्वतःचा ट्रॅक बदलला नाही. लोकांनी आपल्या आपल्या मिस्टेक्स स्वतः ते करत गेले.
नक्कीच. Abhijeet Sawantसाठी सगळ्यात पहिली मैत्रीण कोण आहे, अंकिता आहे की निक्की आहे?
<laughs> नाही, आत्ता तर आत्ताच्या ह्या टायमाला तर definitely Nikki is a better friend आणि तिच्यावर एक रिलेशन जे आहे ते चांगलं आहे या घरामध्ये. आणि सूरज आहे ज्याच्याबरोबर चांगली फ्रेंडशिप आहे आतापर्यंत.
बरोबर. तर आता एकंदरीत सत्तर दिवस घरात राहून आलायत, खूप प्रेम मिळतंय.
हम्म.
या सगळ्या सिच्युएशनवर प्रेक्षकांसाठी आणि फॅन्ससाठी सगळ्या सिच्युएशनसाठी एखादं गाणं गायचं असेल तर कुठलं गाणं?
वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना हमें आता है.
पण अजून थोडा त्रास देईन, कारण Abhijeet Sawantने मोहब्बतें लुटाऊंगा गायलं नाही तर चाहते नाराज होतील ना. तर जाता जाता ते गाणं गाऊया आणि आपण शेवट.
हम्म, मोहब्बतें लुटाऊंगा मैं छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आज आज बहलाऊंगा, इस मंजर को इस पल को भूल ना पाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.